माझ्या प्रिय रसिक श्रोत्यासमोर प्रतिबिंब या काव्यसंग्रहातील दुसरे पान मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. तेव्हा भरभरून प्रतिसाद द्या ही अपेक्षा आहे. कवितेचे शीर्षक आहे सुखाच्या शोधात. केली दुःखाला वाट सुखाची अपेक्षा धरून, केली दुःखाला वाट सुखाची अपेक्षा धरून, पावले धावतच राहिली आयुष्याच्या वाटेवरून, पावले धावतच राहिली आयुष्याच्या वाटेवरून. काच खडग्याची सोबत, काच खडग्याची सोबत शिरी आशेची शिदोरी, काच खडग्यांची सोबत शिरी आशेची शिदोरी, यश हेची लक्ष माझे उतुंग मनाची भरारी. तोडली दुःखाची डोंगरे, तोडली दुःखाची डोंगरे झरा शोधता सुखाचा, तोडली दुःखाची डोंगरे झरा शोधता सुखाचा, खाकसा परिसा आनंद महान त्याग आयुष्याचा, खाकसा परिसा आनंद महान त्याग आयुष्याचा. जणू दगडातील देव पडले तुटून ते मरून, जणू दगडातील देव पडले तुटून ते मरून, पावले धावतच राहिली आयुष्याच्या वाटेवरून, पावले धावतच राहिली आयुष्याच्या वाटेवरून. ग्रीष्मात पर्ण गळती, ग्रीष्मात पर्ण गळती त्यातही मनाला बहार, ग्रीष्मात पर्ण गळती त्यातही मनाला बहार, मिटेना पावलांचे ठसे वादळे हजार पार. सुखाच्या शोधात असता दुःखे झेलून गेलो, सुखाच्या शोधात असता दुःखे झेलून गेलो, यश पावलात माझ्या दाशी करून गेलो. गाढ निद्रा आलीच नाही, गाढ निद्रा आलीच नाही सुख म्हणून करून, गाढ निद्रा आलीच नाही सुख म्हणून करून, पावले धावतच राहिली आयुष्याच्या वाटेवरून, पावले धावतच राहिली आयुष्याच्या वाटेवरून. जबाबदारीचा पुरावा, जबाबदारीचा पुरावा उभा केला निवारा, जबाबदारीचा पुरावा उभा केला निवारा, ऊन सावलीचा खेळ वाटे दुर्मिळ गारवा, ऊन सावलीचा खेळ वाटे उर्मिळ गारवा, ऊन सावलीचा खेळ वाटे दुर्मिळ गारवा. जन्माशी आला तेव्हा भोग सारं काही, जन्माशी आला तेव्हा भोगे सारं काही, शेरक्याने तोडलेल्या वृक्षाला जीवन म्हणत नाही. तत्पर वाटचाल करण्या टेचाळल्या वाटेवरून, तत्पर वाटचाल करण्या टेचाळल्या वाटेवरून, पावले धावतच राहिली आयुष्याच्या वाटेवरून, पावले धावतच राहिली आयुष्याच्या वाटेवरून.
सुख सुख म्हणता अजून कळलेच नाही. सुख सुख म्हणता अजून कळलेच नाही. पदोपदी परिस्थितीशी झुंज देतो आहे आत्ताही. पदोपदी परिस्थितीशी झुंज देतो आहे आत्ताही. सारे वैभव उभे केले, घरटे सुने झाले. सारे वैभव उभे केले, घरटे सुने झाले. ज्यात शोधिले सुख इले उडून गेले. जर्द झालेल्या देहात सुख उरणार का पुरून? जर्द झालेल्या देहाला सुख उरणार का पुरून? पावले धावतच राहिली आयुष्याच्या वाटेवरून. पावले धावत राहिली आयुष्याच्या वाटेवरून. पावले धावतच राहिली आयुष्याच्या वाटेवरून.